श्रीकृष्ण महायुद्ध का थांबवू शकले नाही? सहदेवाला सहावा भाऊ का दिसला नाही? नमस्कार. अनेकदा ग्रह, तारे आणि विद्वानांच्या मते चित्र विपरीत दिसत असतं, पण हीच वेळ असते आपल्यामधील सर्व शक्ती पणाला लावून परिस्थिती आपल्या बाजूने वळवून घेण्याची. दैववाद हा प्रत्यक्षात योग्य कर्माची संधी शोधून घटनेच्या शक्यता बदलवत असतो. संपूर्ण महाभारत दंतकथांमध्ये अशा अनेक गोष्टी नमूद आहेत. या व्हिडिओ मालिकेत आपण त्या पाहिल्या आहेत. अनेक विद्वानांनी आपली बुद्धी चातुर्य योग्य वेळी वापरून केलेल्या कर्माच्या बळावर भाग्य बदलण्याची किमया केली आहे. पण प्रत्येक वेळी हे घडेलच असं नाही. अनेकदा काही घटना अशा असतात की त्या घडणारच असतात, किंबहुना त्या घडणे हे त्या त्यावेळी योग्य असतं. असे काही प्रसंग आहे की जिथे कर्म फिके पडते आणि भाग्य उजळताना दिसतं. त्याचं उदाहरण म्हणजे सहदेवाला ज्योतिष ज्ञान प्राप्त असूनही त्याला सहावा भाऊ कळला नाही. युद्धामुळे कौरव पांडवाचा विनाश होईल हे कळूनही श्रीकृष्ण युद्ध थांबवू शकले नाही. आपण महाभारत समजून घेतलं असेल तर आपल्याला माहीत असेल, सहदेव हे उत्तम ज्योतिषी होते. मात्र त्यांच्या लक्षात आलं नाही की आपण सहा भाऊ आहोत. का बरं लक्षात आलं नाही? यामागे काही ठोस कारण आहे. इतिहासात अनेकदा एखादी घटना ही घडणारच असते, तिला कोणी थांबवू शकत नाही. जसं महाभारतातील युद्ध हे अधर्माविरुद्ध धर्माची लढाई होती आणि त्यात धर्माचा विजय होता, त्यामुळे हे युद्ध अटळ होतं, आवश्यक झालं होतं. दुसरी बाब, कर्ण जो मित्रप्रेमात किंवा त्याच्या स्वतःच्या वचनात बांधला गेला होता, त्यामुळे त्याला त्यांच्या बाजूने उभं राहावं लागेल. ही घटना देखील ना कर्ण ना श्रीकृष्ण कोणीच टाळू शकलं नाही, कारण ते घडणारच होतं. सहदेवला अनेक वेळा युधिष्ठिर आणि कर्णात साम्य जाणवलं, तरीसुद्धा त्याच्या मनात तो विचार आला नाही की आपला आणखी एखादा भाऊ असू शकतो. अर्थात असा विचार कोणी करत नाही का, कारण जोपर्यंत प्रश्न येत नाही तोपर्यंत उत्तर मिळत नाही. त्यामुळे सहदेव हे अत्यंत तज्ज्ञ ज्योतिषी असून सुद्धा त्यांना हे लक्षात आलं नाही की आपण सहा भाऊ आहोत. धन्यवाद. शुभम भवतु.